Mauli Majha चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या राज्यातील ठळक घडामोडी.
जय जय रघुवीर समर्थ, जय सद्गुरू. माझं नाव यशवंत विठ्ठल पवार उर्फ माऊली, जनहित सेवा संस्थेचा संस्थापक अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य, जिजाऊचं देणं कार्यकारी संपादक, कोकण विभाग, mauli majha चॅनेलचा संस्थापक. आपणापुढे भ्रष्टाचार काय असतो आणि अधिकारी कसे कागदी घोडे नाचून वर्षानुवर्षे घालवतात हे आपल्या निदर्शन आणून देतो. इथे हा प्रश्न आहे महत्वाचा, आदिवासी प्रॉपर्टी बिगर आदिवासीच्या नावावरती गेलेली आहे आणि त्याच्याबाबत मी माहिती अधिकारातून पत्रलिखाणातून राज्यात कळवलेला असून तरी देखील कुठेही त्याला प्रतिसाद मिळत नाही आणि प्रतिसाद न मिळाल्यामुळे मी आपणापुढे सांगू इच्छितो की बघा, उपविभागीय अधिकारी प्राण साहेब हे कर्जत यांचे इथं कार्यालय आहे. सांगण्यात तात्पर्य असं का शासकीय नायब तहसीलदार यांना त्यांनी पत्र द्यायचं, आम्ही माहिती अधिकारातना माहिती मागवायची, तक्रार दाखल करायची, परंतु देखील पुरावे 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 एक सबरवाल कुटुंबीय हे कलोते मोकाशी खालापूर तालुक्यामध्ये रायगड जिल्ह्यामध्ये कार्यरत आहे आणि यांच्यावरती मी एसडीओ साहेबांना म्हणालो, पत्र लिखाण केलं, तहसीलदार साहेबांना म्हणालो, पत्र लिखाण केलं की यांनी आदिवासी प्रॉपर्टी खूप प्रमाणात हस्तगत बेकायदेशीर केलेली आहे, त्याला मंडलाधिकाऱ्यांनी मदत केलेली आहे, तहसीलदार साहेबांनी मदत केली, महसूलच्या निवासी नायब तहसीलदारांनी मदत केलेली आहे आणि तरी तुम्ही या सबरवाल कुटुंबियावरती ऍक्शन घ्या आणि खरं खोटं खरं तेच आहे का त्यांनी खोटे फेरफार करून आदिवासीच्या प्रॉपर्टी छत्तीसाच्या परवानग्यांना घेतल्या, कलम चौऱ्याहत्तर प्रमाणे चार पाचच्या परवानग्याने कन्स्ट्रक्शन उभे केलेत, त्याच्यानंतर प्रॉपर्टी हस्तगत केलेल्या आहेत. यासाठी कर्जत विभागीय एसडीओ साहेब यांना मी सांगितलं, परंतु आता सतत वर्ष दीड वर्ष मी यांच्याशी कोकळतोय का या जमिनी शासन जमा करा नाही ते आदिवासीच्या परत करा, परंतु अधिकारी हे अजिबात मानायला तयार नाहीत. का मानायला तयार नाहीत याच्याबद्दल तर मला भाग उलटत उलगडत नाही, कारण एवढ्या प्रॉपर्ट्या, शेकडो एकर प्रॉपर्ट्या लिखा वीस नऊ दोन हजार एकवीस ला अर्ज मी प्राण साहेबांकडे एसडीओ साहेबांकडे केलेला आहे.
व वरिष्ठांना अर्ज लिखाण केलेले, त्यांचे पत्रव्यवहार त्यांच्याकडे आलेले आहेत, परंतु हे लक्ष देऊ पाहत नाही. कारण काय गोळमेळ आहे माझ्या लक्षात येत नाही. परंतु ही प्रॉपर्टी शेकडो एकर प्रॉपर्टी ही आदिवासींची आदिवासींना मिळणं गरजेचं आहे. आणि दुसरी गोष्ट सांगण्याचं तात्पर्य असं नसेल ते आदिवासी नसतील तर ती शासन जमा करण्यात यावी, मग ती गोरगरिबांना उपयोगी तरी पडेल. परंतु धनवान्याला कसं मोठं करायचं असे कसे अधिकारी हे कार्य करतात. कर्जत तालुक्यातील उपविभागीय अधिकारी हे आणि तहसील कार्यालयामधले खालापूरचे तहसीलदार यापूर्वीचे आताचे आणि यापूर्वीचे प्रांतसाहेब आणि आताचे प्रांतसाहेब हे कार्य करू पाहत नाही, लिखाणाला फाटेवरती मारतात. तरी व्हिडिओ मी बनवल्या का ह्या प्रॉपर्ट्या लेखी दिलं, सगळं केलं, फक्त त्यांचा रिपोर्ट, बस त्यांचा रिपोर्ट. हे बघा, मंडळ अधिकाऱ्याला रिपोर्ट करायचा प्रांत साहेबांनी आदिवासी प्रॉपर्टी हस्तांगत चौकशी करण्याबाबत. बस चौकशी वर्ष दोन वर्ष झालं, बदली गेली का झालं, परत जैसे आहे तैसे. हे बघा, या सबरवाल प्रॉपर्ट्या कशा हस्तगत केलेल्या आहेत हे स्पष्ट उदाहरण आपल्याकडे सांगू इच्छितो. दिलीप प्रताप सिंग सबरवाल, जगतमीत सिंग उपसिंग सबरवाल, श्वेतांबरा दिलीप सबरवाल यांच्या ह्या प्रॉपर्टी. आता ह्या प्रॉपर्ट्या सबरवालच्या नावावरती झालेल्या आहेत. शंभर टक्के शंभर टक्के खोटं फेरफारणी नुसत्या, कोणत्याही परवानग्या नाही. मग यांच्यावरती अधिकारी हे जे आहेत हे कशासाठी आहेत? हे मी जिल्हा कलेक्टरांना पण पत्र लिहिलं, जे मी व्हिडिओद्वारे पण पुराव्यासह सांगतोय, पण कोणी मानायला मागत नाही. असू द्या, हरकत नाही, माझं कर्तव्य मी करतोय. भ्रष्टाचार कसा उघडा होईल आणि अधिकारी धनवाल्यांना कशी मदत करतात हे मी आपल्या निदर्शन आणून देतो. हे बघा, सबरवाल कुटुंबीय शेकडो प्रॉप शेकडो एकर प्रॉपर्टी यांनी फॉरेस्टची प्रॉपर्टी खाल्ली गिळून खाल्लेली आहे आणि प्रॉपर्टीचा उपयोगही करून घेतला. आणि त्या आज आदिवासींना या सबरवाल कुटुंबियापासून मोठा व्यापार असल्यामुळे, मोठे हॉटेल्स असल्यामुळे खूप त्रास होत आहे आणि हे अधिकाऱ्यांना काही पडलं नाही. म्हणून अधिकाऱ्यां शासन अधिकाऱ्यांसाठी आहे का जनतेसाठी आहे हेच काही लक्षात येत नाही. शासन गोरगरिबांसाठी आहे का या अधिकाऱ्यांसाठी आहे हेच समजत नाही. हे आपणापुढे असं निदर्शन आणून देतो का कळवते मोकाशी खालापूर तालुक्यामध्ये रायगड जिल्ह्यामध्ये आदिवासी प्रॉपर्टी बेकायदेशीर सबरवाल कुटुंबियांनी हस्तगत केलेली आहे आणि ती प्रॉपर्टी हस्तगत करून देखील कर्जत खालापूरचे एजीओ साहेब, तहसीलदार साहेब हे लक्ष देत नाही. कारण लक्ष का देत नाही हे त्यांचं त्यांना माहिती.
हे ही अनेक अशा व्हिडिओ मी बनवल्या. मी कलेक्टर साहेबांना सांगू इच्छितो, रायगडच्या महसूल मंत्र्यांना सांगू इच्छितो का यांच्यावर तुम्ही ऍक्शन घ्या, कारण असे अधिकारी कार्यरत नसतील, कागदी घोडे नाचवत असतील, ही एक देशाची हानी आहे आणि शिवाय आपल्या <clears throat> महत्वाच्या गोरगरिबांची पण हानी आहे. एवढं बोलून दोन शब्द संपवतो. जय सद्गुरू.
अशाच प्रकारच्या व्हिडिओज पाहण्यासाठी mauli majha चॅनलला सबस्क्राईब करा व बाजूचे बेल आयकॉन दाबायला विसरू नका.